Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मुळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लेंगरे गटातील गावागावात शिवसेनेने जोरदार यंत्रणा उभी केली आहे. पारे गावात शिवसेनेने विराट रॅली काढून भाजपला जोरदार हादरा दिलाय. मनीषा बागल यांच्यासह अन्य उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. सोनिया बाबर यांच्या उपस्थितीत पारे येथे शिवसेनेने भाजपला जोरदार धक्का दिलाय. विटा पालिका निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी सोनिया वहिनी बाबर यांनी मोठी यंत्रणा उभी केली. त्यानंतर लेंगरे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील शिवसेनेच्या उमेदवार मनीषाताई बागल यांच्यासह अन्य उमेदवारांच्या प्रचारार्थ सोनिया वहिनी बाबर यांनी विरोधकांची अक्षरशः झोप उडवली आहे. त्यानुसार पारे येथे शेकडो लोकांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेने भाजपला जोरदार हादरा दिला आहे. एकूणच लेंगरे गटात सोनिया बाबर यांच्या जोरदार प्रचार यंत्रणेमुळे विरोधकांना मोठी धडकी भरल्याचे पाहायला मिळत आहे.
नमस्कार. आज लेंगरेगट जिल्हा परिषदचे उमेदवार सौ मनीषाताई बागल त्याचबरोबर पारेगणाच्या उमेदवार सौ तेजश्रीताई प्रमोद गुलाबनाना लोखंडे ह्या दोघींच्या प्रचारार्थ आज भव्य रॅली अशी पाऱ्यामध्ये निघाली होती. पाऱ्याने नेहमीच आपल्याला साथ दिली आहे बाबर कुटुंबाला. 2014चं इलेक्शन असेल, 2019चं असेल किंवा 2024चं इलेक्शन असेल. आज ही गर्दी पाहता खरं सांगायला गेलं तर हे बाबर कुटुंबावरती असलेलं पारेकरांचं प्रेम आहे आणि हे प्रेम मला वाटतंय कुणी काही सांगितलं तरी हे प्रेम कधीही कमी होणार नाहीये. उलट जास्त जसे दिवस पुढे जातील हे प्रेम जास्त वाढत चाललंय आणि बळकट होत चाललंय खरं. आणि कदाचित याला कारण म्हणजे कर्तव्यदक्ष आमदार सुहास भैया बाबर यांचा जो विकास कामांचा झंझावत आहे, यांचं जे विजन आहे ते विजन बघून खरं लोक आकर्षित होत आहेत. ही कुणी काय पैसे देऊन दिलेली आलेली गर्दी नाहीये, हे प्रेमापोटी आलेले लोक आहेत खरं. मी फक्त सगळ्यांना विनंती करेन की ह्या माझ्या दोन मैत्रिणींना प्रचंड मतांनी असं विजयी करा आणि खरंच पारेकरांचं हे ऋण कधीच फिटणार नाहीये, कारण की कुठली कधीही तुम्ही आवाज द्या, अगदी ऐन वेळेला जरी तुम्ही सांगितलं ना की वहिनी यायला लागलेत तर त्यावेळेला एक 101 महिला तरी गोळा होतात. आणि आज तर आधी निरोप होता त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल क्वचित घरात औक्षण केलं जात होतं किंवा सगळीकडे कड्याच लावलेल्या होत्या. याचा अर्थ असा आहे की सगळे घरातले लोक आमच्या बरोबर आहेत खरं.
मी मनीषा प्रकाश बागल, लेंगरे जिल्हा परिषद शिवसेनेचे अधिकृत उमेदवार. मला या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, स्वर्गीय आमदार अनिल भाऊच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर सुहास भैया यांच्या मार्गदर्शनाखाली मी पंचायत समितीला सभापती म्हणून काम केले. जी पंचायत समिती भैयांनी राज्यात प्रथम आलेली, त्यामध्ये मला एक आव्हान होते त्या पंचायत समिती काम करण्याचे, परंतु मी त्या पंचायत समितीमध्ये सक्षम असे आदर्शवत असा कारभार केलेला आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, आज पारेगावामध्ये वहिनी सोनिया वहिनींची आणि आमच्या या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने जी रॅली झाली त्यात सर्वात प्रथम माझ्या महिलांचा प्रचंड असा सहभाग होता. त्यासाठी सगळ्यांनी महिलांसाठी जोरजोरात टाळ्या होते. त्याचबरोबर माझे पुरुष बांधव सुद्धा या ठिकाणी होते. पारेकरांनी मला नेहमीच प्रेम दिलेले आहे. मला वाटते पाऱ्यासाठी मी नवीन नाही, पारेकरांसाठी मी कायम या गावात आलेली होती. पंचायत समितीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण असेल, सबलीकरण असेल, माझ्या बचत गटांच्या महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम मी केलेलं आहे पंचायत समिती माध्यमातून. त्याच पद्धतीने मी आता जिल्हा परिषदेत सुद्धा आदर्शवत असे काम करणारच आहे. त्याचबरोबर आपले लोकप्रिय आमदार, दमदार आमदार सुहास भैया असतील, अमोलदादा असतील, ते खानापूर पूर्ण आपल्या तालुक्याचा विकास करणारच आहेत. त्याचबरोबर माझ्या सोबत माझ्या भगिनी पारेगणाच्या तेजस्वीताई, त्या सुद्धा पंचायत समितीतून अत्यंत छान पद्धतीनं काम करतील. आणि मला वाटते पारेगणातून मला असं प्रचंड असं लीड मिळेल. आज खरंच मला वाटते ही विजयाची रॅली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज खरंच पारेकरांनी आम्हाला गुलाल दिलेलाच आहे. खरंच मी आज परत पारेकरांचं धन्यवाद मानते आणि येणाऱ्या 7 तारखेला सर्वात जास्त पारेकरांचं लीड असेल असं मला वाटते.
जिल्हा परिषद गटातून माझ्या मैत्रिणी मनीषाताई बागल आणि पारे पंचायत समितीतून मी तेजश्री प्रमोद लोखंडे, आम्ही दोघीही उभा राहिलेलो आहे. ही रॅली पाहता तुम्हाला समजलंच असेल गुलाल कुणाचा आहे. तरीही सर्व पारेकरांना नम्रतेची विनंती की आमच्या दोघींनाही प्रचंड बहुमताने विजयी करा.
आमदार सुहास भैया आणखीन अमोल भैया यांचं सुरुवातीपासून आमचं नातं आहे आणि पारे गावात पाणी त्यांनी केलं, या सर्वत्र धनुष्यबाणच निवडून येणार.
सौ तेजश्री प्रमोद लोखंडे या आमच्या गणाच्या पंचायत समितीच्या उमेदवार. त्यांचा आमच्या गणामध्ये चांगला लोकसंपर्क आहे. त्यावरतीच त्यासुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेल्या आहेत आणि आमदार सुहासभैया बाबर यांचं कार्य, त्यांच्या पद्धती सगळ्या त्यांना माहीत असून त्याचप्रमाणे या गटामध्ये आणि या गणामध्ये विकास कामाचा झंझावत घेऊन या येणार आहेत. म्हणून आम्ही सर्वजण यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. येणाऱ्या 5 तारखेला सर्व नागरिकांना कळकळीची विनंती अशी आहे की दोन्ही धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या लाडक्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
जिल्हा परिषद पंचायत समिती खानापूर तालुका सार्वत्रिक निवडणूक 2026साठी पारे या गणातून सौ मनीषा बागल व तेजश्री प्रमोद लोखंडे या उमेदवार असून यांचं निशाणी चिन्ह आहे धनुष्यबाण. तरी सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना बहुमतांनी विजय करा. या ज्या आता उभारलेल्या ज्या स्त्रिया आहेत या आपल्या आर्थिक समस्या, सामाजिक समस्या व स्वतः सक्षमीकरण, बळकटीकरण यासाठी खूप प्रयत्नशील आहेत. तरी त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.